हाय गाईज, माझ्या चॅनलचं नाव आहे सुंदर हे जीवन. तर आज मी तुम्हाला शेवयांची खीर बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी मी तुम्हाला काय काय घेतलं आहे ते पहिलं दाखवून घेते. मी ह्या शेवया घेतल्या आहेत, त्या तुपामध्ये फ्राय करून घेतल्या आहेत. मी या शेवया घेतल्या आहेत, त्या तुपामध्ये फ्राय करून घेतल्या आहेत. हे ड्रायफ्रूट्स आहेत, ह्याच्यामध्ये मी काजू, बदाम, पिस्ता आणि खारीक याचे तुकडे करून ते फ्राय करून घेतले आहे. साखर घेतली आहे, विलायची पावडर घेतली आहे आणि हे केशर मी गरम दुधामध्ये भिजवून घेतले आहे. आणि मी 1 कप भरून पाणी घेतले आहे, का तर आपली फोडणी करपू नये म्हणून 1 कप भरून पाणी घेतले आहे. आणि ते मी 1 लिटर दूध पूर्ण गरम करून घेतले आहे. तर चला मी तुम्हाला माझी रेसिपी दाखवायला सुरुवात करते. माझी रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका आणि कमेंटही करा. तर आपण आता गॅस पेटवून घेतला आहे. त्याच्यामध्ये मी हे साजूक तूप टाकत आहे. 2 चमचे मी साजूक तूप टाकत आहे. साजूक तूप टाकल्यानंतर ना मी अर्धा चमचा वेलची पूड टाकत आहे. तुपामध्ये थोडी वेलची पूड टाकून फिरवून घेतले मी. आता हे 1 कप जे आपण पाणी घेतलं आहोत ते आपण याच्यामध्ये टाकत आहोत. पाणी टाकल्यानंतर ना मी गॅस पुन्हा फास्ट केला आहे आणि हे दूध गरम केलेलं मी ह्याच्यामध्ये सगळं टाकणार आहे. आणि मी दुधावरची क्रीम वगैरे काही काढलेलं नाहीये, क्रीम सहितच दूध सगळं घालून घेतलं आहे मी याच्यामध्ये. खूप सोप्या पद्धतीची ही खीर आहे आणि एक वेगळ्या पद्धतीची आहे थोडी आणि खायला पण खूप टेस्टी लागते. तुम्ही नक्कीच तिला ट्राय करा, करून बघा आणि खाऊन बघा कशी लागते ते. तर दूध टाकल्यावरती मी आता दुधाला एक उकळीची वाट पाहून घेते. उकळी आल्यानंतर ना मी त्याच्यामध्ये शेवया, ड्रायफ्रूट, साखर हे टाकून घेते. आपलं दूध ऑलरेडीच गरम होतं, त्यामुळे उकळी यायला खूप उशीर लागणार नाहीये. झटकीपट होणारी खीर आहे, पण टेस्टला खूपच छान लागते.
साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. तुम्हाला जे जास्त गोड लागत असेल तर जास्त साखर टाका. आमच्या इथे गोड जास्त कोणी खात नाही, त्यामुळे मी साखर इथे कमी वापरली आहे. अर्धी वाटीपेक्षाही मी कमी टाकणार आहे. ही साखर घालून घेतली आहे मी. आपण शेवया सगळ्यात शेवट टाकणार आहोत, कारण शेवया शिजायला वेळ लागत नाही. आता पुन्हा उकळी आली आहे, तर मी हे ड्रायफ्रूट त्यात टाकून घेतले आहे. सगळे फ्राय केलेले ड्रायफ्रूट्स त्यात टाकून घेऊ आपण. 5 ते 10 मिनिटात होणारी ही खीर आहे, पण टेस्टला खूपच छान लागते. आता आपण 5 मिनिटं वाट पाहू. छानशी उकळी घेऊ दुधाला 5 मिनिटे आणि मग त्यात आपण शेवया घालून घेऊ. आपल्या खिरीला छान उकळी आली आहे. आता आपण शेवया घालून घेऊया. छान खिरीचा असा वास येत आहे, मस्त.
खूप कमी वेळात बनणार ही खीर आहे, पण खायला एकदम टेस्टी आहे. असेच मी तुम्हाला नवनवीन पदार्थ करून दाखवेन. तुम्ही माझ्या चॅनलला शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. आपल्या खिरीतल्या शेवया छान अशा शिजल्या आहेत. आता आपण केशर भिजवलेले त्यात घालून घेऊ. 2 मिनटं आपण व्यवस्थित हलवून घेऊन पहा, खिरीचा कलर किती छान आला आहे. झाली आहे आपली खीर. आता गॅस बंद करूया. आता आपण खीर सर्व करून घेऊया. वाव, छान असा वास येतोय खिरीचा. पाहू शकता आपली खीर किती छान दिसते. आपण वरनं डेकोरेट वगैरे काही केलं नाहीये, तरी सुद्धा बघा ड्रायफ्रूट कसे दिसत आहेत. खिरीला किती छान असं टेक्स्चर आले. आणि आपण आता खाऊन बघूया. खूप गरम आहे. वाव.